नमस्कार मित्र, rohit ani swara हे दोघं कॉलेजमध्ये भेटले. एकमेकांशी बोलता बोलता मैत्री झाली आणि हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलली. रोज एकमेकांशी बोलणं, वेळ घालवणं, स्वप्न पाहणं हे त्यांचं रोजचं झालं होतं. एका संध्याकाळी रोहितने स्वराला मेसेज केला, स्वरा, मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. स्वरानं उत्तर दिलं, बोल ना, काय झालं? रोहित थोडा वेळ गप्प बसला आणि त्याने मग मेसेज स्वराला केला, स्वरा, मला वाटतंय आपल्याला ब्रेक घ्यायला हवा. माझं फॅमिलीसोबत दुसऱ्या शहरात ट्रान्सफर होतंय आणि लाँग डिस्टन्स रिलेशन मला शक्य नाही. स्वरानं काही न बोलता बाय म्हटलं आणि मेसेज बंद केला. ती रात्री न बोलता रडत राहिली. रोहितही शांत नव्हता. त्याचं मन जडलं होतं तिच्यावर, पण परिस्थिती समजून तो गप्प होता. 2 दिवस कॉलेजमध्ये दोघे पण भेटले नाहीत. न बोलता एकमेकांना जरासुद्धा वेळ जात नव्हता. एक दिवस रोहितने स्वतःहून स्वराला कॉल केला. स्वरा, मी खूप चुकीचा होतो. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मी हॉस्टेलमध्ये राहतो, पण तुझी साथ हरू देऊ नकोस. स्वरानं थोडा वेळ शांत राहून हळूच म्हटलं, रोहित, मी तुझ्यावर आजही तितकंच प्रेम करते. रोहित घाईने तयार होऊन हॉस्टेलसाठी निघाला, पण वाटेत त्याचा ॲक्सिडेंट झाला. जेव्हा डोळे उघडले तो हॉस्पिटलमध्ये होता. डावा पाय कापावा लागला होता. रोहित खूप तुटला होता आतून. त्याला वाटलं स्वरा आता आपल्याला स्वीकारणारच नाही. 2 महिने झाले. हॉस्पिटलमधून रोहितला डिस्चार्ज मिळाला. बाहेर पडल्यानंतर बैसाखीच्या सहाय्याने रोहित चालत होता. तेव्हा समोर त्याच्या स्वरा उभी होती. डोळ्यात पाणी, हातात गुलदस्ता आणि एका चिठ्ठीवर लिहिलं होतं की, रोहित, तू मला आयुष्यातील सर्वात मोठं गिफ्ट समजतोस. तू अपूर्ण नसून माझं पूर्णत्व आहेस. मी तुझ्यासोबत कायम आहे, कायमची. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. माझं संपूर्ण जग तूच आहेस. स्वराने चिठ्ठी लिहिलेली वाचून रोहितचे डोळे भरून आले आणि त्या दिवशी रोहितला समजलं की खरं प्रेम हे परिस्थितीवर नाही तर मनावर केलं जातं. मग काय मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही रोहित आणि स्वराची प्रेमकथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रोमॅन्टिक कथेमध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.